नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात कातवि मावळ येथील स्वच्छता अभियानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
आयुष पार्क फेज तीन कातवि मावळ येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान राबविण्यात आले. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती कातवि मावळ येथे नुकतीच साजरी करण्यात आली. याचेच औचित्य साधून आयुष पार्क सोसायटीमध्ये स्वच्छ भारत अभियान राबविण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सोसायटीमधील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. प्राध्यापक सचिन लांडगे सर यांनी मनोगत व्यक्त करून सोसायटी तसेच आजूबाजूच्या परिसरात स्वच्छता ठेवण्याचे आवाहन केले. तसेच सोसायटीचे सभासद राज धंद्रे यांची भाजपा युवा मोर्चा मावळ तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माजी नगरसेवक श्रीधर चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री मोकल यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी आयुष पार्कमधील सर्व रहिवाशांनी सोसायटी तसेच सभोवतालचा परिसर स्वच्छ केला. या स्वच्छता अभियानात महिलांचा व लहान मुलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल राहुल ठवरे यांनी सर्वांचे आभार मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.